टेंभुर्णी, जाफराबाद, कुंभारझरी, कोळेगाव, माहोरा आणि वरुड या सहाचे सहा महसूल मंडळातले जेवढे शेतकरी आहे या शेतकऱ्याच्या खात्यावर तात्काळ मदत वर्ग झाली पाहिजे. यासाठी आमचा आग्रह तहसीलदाराच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांकडे असणार आहे. दुसरी माग आमची प्रमुख मागणी आहे, शेतकऱ्याचे नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी प्रहारचे तालुका अध्यक्ष एकनाथ पाटील शिंदे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, नाव घ्यायचं विसरलो, माफ करा. बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी नागपूरला फार मोठा मोर्चा चालू होता, परंतु पोलिसांनी बळाचा वापर केला आणि पोलीस बळ कोणाला दाखवणार, फक्त आपल्याला, विरोधी पक्षाच्या लोकांना. आणि शेतकऱ्याचा कोणता पक्ष असतो? विरोधी पक्ष. शेतकऱ्याचा एकच पक्ष असतो, विरोधी पक्ष. परंतु शेतकऱ्याच्या मागणीसाठी जर शेतकरी रस्त्यावर आला नाही, प्रत्येक जण जर म्हणलं तुम लढो हम कपडे संभालते, तर ते होणार नाही. मित्रांनो, तीन वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही बँकेमध्ये आंदोलन केलं, बँकेच्या मॅनेजरनं खात्याला होल्ड लावले होते, ते होल्ड काढण्यासाठी आम्ही आंदोलन केलं. बँकेला आतून कुलूप लावून घेतली, साऱ्या कर्मचाऱ्याला आणि मॅनेजरला कोंडलं, ताबडतोब सर्व खात्याचे ते मुनीच्या बँकेचे शेतकरी असताना झालं होतं की नाही, बरोबर आहे. तात्काळ दिवाळीला सर्व शेतकऱ्याचे पैसे त्या ठिकाणी मोकळे झाले होते. आणि अजून सुद्धा आपल्याला तालुक्यातल्या सर्व बँकेवर त्या ठिकाणी आंदोलन करायचं आहे. फक्त आमची विनंती राहणार आहे, आम्ही आंदोलन प्रसिद्धीसाठी करत नाही. आमच्या आंदोलनातून शेतकऱ्याचा, कष्टकऱ्याचा, शेतमजुराचा, निराधाराचा त्या ठिकाणी फायदा झाला पाहिजे या भावनेतून आम्ही आंदोलन त्या ठिकाणी करत असतो. आणि माझ्या मायमाऊलीच्या, माझ्या शेतकऱ्याच्या पदरात काहीतरी पडलं पाहिजे या ठिकाणी आमचं आंदोलन त्या ठिकाणी असतं. मित्रांनो, खरं म्हणजे ही जबाबदारी या तालुक्याच्या आमदाराची होती की संपूर्ण जाफराबाद तालुक्यातले गावं त्या ठिकाणी बसले पाहिजे. मताचं राजकारण ज्यावेळेस आलं, प्रत्येकाची विचारधारा वेगळी असते. मतदान झाल्याच्या नंतर आमदार कोणत्या एका पक्षाचा नसतो, तो सर्व मतदारसंघाचा असतो. मग या आमदार महोदयांनी या ठिकाणी लक्ष द्यायला हवं होतं. माझा आजच्या या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून विद्यमान आमदार संतोष भाऊ दानवे यांना विनंती आहे की तात्काळ तुमची सरकार आहे, तुमची सत्ता आहे, का सत्ता फक्त आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करायसाठी आहे, का सत्ता फक्त आमच्या लोकांचे पक्षप्रवेश करायसाठी आहे, का सत्ता फक्त गोरगरिबाचं शोषण करायसाठी आहे, याचं देखील उत्तर तुम्ही या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि आपल्याला जर शेतकऱ्याविषयी थोडी जरी आस्था असेल, थोडा जरी कळवळा असेल, तर हे तिन्ही महसूल मंडळ तात्काळ अतिवृष्टीमध्ये आपण समाविष्ट केले पाहिजे. दळेगावांचं कोण आहे? दळेगावान समाधान बुरकुल देळेगावांना आमदार महोदयानं पाहणी केली. तालुक्याच्या तहसीलदार त्याच्या सोबत होत्या, तालुक्याचे कृषी अधिकारी त्याच्या सोबत होते, पोलीस खात्याचे लोक त्याच्या सोबत होते, तरी सुद्धा देळेगावान गावाचा समावेश अतिवृष्टीमध्ये झाला नाही. म्हणजे याचा अर्थ फक्त ही पाहणी फोटोपुरती होती, बरोबर आहे? फक्त फोटो काढायचा, फेसबुकला टाकायचा, एवढाच खटाटोप आणि एवढंच काम विद्यमान आमदार महोदय या ठिकाणी करत आहे. माझी त्यांना विनंती राहणार आहे की शेतकरी सर्वांचे असतात, मताच्या राजकारणाचा राग तुम्ही लोकांवर काढू नका. ज्या पद्धतीनं विधानसभेच्या अगोदर आम्ही सांगितलं होतं की तुम्ही खोटे सात हजार फायली मंजूर केल्या निराधाराच्या, आज माझं म्हणणं खरं झालेलं आहे. सात हजार पैकी एकही फाईल मंजूर नाहीये. निराधार बाजूला आहे, त्याला विचारून घ्या. फक्त थैलीतून पत्र काढायचं आणि पत्र द्यायचं काम या ठिकाणी त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याने केलं होतं. तो मुद्दा आपण नंतर घेणार आहे, निराधारचा मुद्दा आपण नंतर घेणार आहे. बामणे खाली बसा दोन मिनिटं. आपण निराधारचा मुद्दा नंतर घेणार आहे, निराधारच्या ऑफिसमध्ये जाणार आहे. निराधारचे जे अधिकारी ऐकत असल, एक वेळेस महालक्ष्म्या बसत असताना तुम्हाला कुलूप लावून कोंडलं होतं, तुम्हाला लघवीला सुद्धा बाहेर जाऊ दिलं नव्हतं. यानंतर कोणत्याच प्रक्रियेला तुम्हाला बाहेर जाऊ देणार नाही. जर आमच्या लोकांवर अन्याय झाला, आमच्यावर काय गुन्हे दाखल करायचे तर तहसीलदार मॅडमने कराव, आम्हाला पोलिसांना काय बळाचा वापर करायचा तर कराव, पण मी तहसील सोडणार नाही, नाही, नाही. त्याच पद्धतीनं माझं कृषी ऑफिसला सांगणं आहे की जर असे खोटे पंचनामे आणि खोटे रिपोर्ट जर तुम्ही शासनाकडे सादर करत असाल तर आमची वक्रदृष्टी सुद्धा तुमच्या कार्यालयावर पडायला वेळ लागणार नाही. आणि कृषी अधिकारी शिंदे साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, तालुक्याच्या कृषी ऑफिसमध्ये आल्याच्या नंतर आम्ही कायद्याचा मान ठेवणार नाही. आम्ही शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी तुम्हाला त्या ठिकाणी नागडं करायला सुद्धा मागं पुढे पाहणार नाही. याची दखल तुम्ही आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं, आमच्या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं घेतली पाहिजे. आणि पुन्हा दुसरं अजून सांगतो, सर्व आपल्या तालुक्यातील शेतकरी बांधव आलेले घरकुलासाठी फार मोठे पैसे घेण्यात आले असं ऐकू राहिलं, बरोबर आहे का? पंधरा हजार वीस हजार पंधरा हजार वीस हजार असा रेट चालू आहे, बरोबर आहे? मुलगा म्हणतो की पैसे घेऊ नका, मग मुलगा जर म्हणतो पैसे घेऊ नका तर हे घरकुलवाले पैसे कोणाच्या भरोश्यावर घेऊ राहिले? जर आमदार महोदय म्हणते की पैसे घेऊ नका तर मग घरकुलचे लोक पैसे कोणाच्या भरोश्यावर घेऊ राहिले, याचं सुद्धा स्पष्टीकरण त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि घरकुलच्या लोकांना मी सांगू राहिलो की जर सोमवारपर्यंत सर्व लाभार्थ्याच्या खात्यावर पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, जो बी हप्ता पेंडिंग असेल तो जर पडला नाही तर माझं आंदोलन पंचायत समितीमध्ये कुलूप बंद राहील. माझ्यासोबत जे कार्यकर्ते येतील ते येतील. जोपर्यंत तुमच्या खात्यावर पैसे पडणार नाही तोपर्यंत मी पंचायत समिती सोडणार नाही. फक्त बनकर साहेब, ॲडव्होकेट बनकर, ॲडव्होकेट शिंदे, फक्त मागच्या वर्षीचे गारपिटीचे पैसे थांबून ठेवलेले आहे शेतकऱ्याचं असं सांगणं आहे. पस्तीस शेतकरी डोलखेड्याचे, तरी डोलखेड्याची विचारधारा बदलत नाही, तरी डोलखेड्याची विचारधारा बदलत नाही. एवढा अन्याय, एवढा अत्याचार आहे, रस्त्यावर आम्ही तुमच्यासाठी भांडायला, पण तुमच्या विचारधारेमध्ये जर तुम्ही चेंज करणार नसाल तर मित्रांनो तुम्हाला हे नेहमी गृहीत धरतील आणि हे नेहमी जर गृहीत धरले तर तुमचं आमचं नुकसान या ठिकाणी व्हायला वेळ लागणार नाही. अतिवृष्टी करून पाऊस जिंकला, अतिवृष्टी करून पाऊस जिंकला, शेतमालाचे भाव पाडून व्यापारी जिंकला, खोटे आश्वासनं देऊन सरकार जिंकलं आणि हातबाल झालेला शेतकरी फक्त इथं हरला. हरला का नाही हरला? कोण हरलं? शेतकरी हरला. शेतकऱ्याच्या तोंडाला कधीही पानं पुसायचंच काम चालू आहे. प्रत्येक पक्षानं आश्वासन दिलं होतं की सत्तेवर आल्यानंतर पहिल्या मीटिंगमध्ये कर्जमाफी, पहिल्या मीटिंगमध्ये कर्जमाफी केली का कर्जमाफी? किती लबाड सरकार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबासारखा लबाड मुख्यमंत्री आजपर्यंत या महाराष्ट्रात झालेला नाही. लबाड सरकार आहे, लबाड मुख्यमंत्र्याचं लबाड सरकार आहे. आणि सरकारचं काम असतं, तहसीलदार मॅडम माझा आवाज जर तुमच्यापर्यंत येत असेल, शिंदे साहेब कृषी अधिकारी माझा आवाज जर तुमच्यापर्यंत जात असेल, आणि या तालुक्याचे आमदार संतोष भाऊ दानवे तुम्ही जर माझा व्हिडिओ पाहत असाल तर मी तुमच्यासाठी एक सांगतो की तुम्ही सर्व जनतेसाठी आहे. तुम्ही जनतेनं तुम्हाला जनतेचे न्याय हक्क प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी दिलेलं आहे, प्रशासनाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून. त्याच्यासाठी माझा एक हिंदीमधला एक शेर आहे, दर्द मेरा तू नहीं समझेगा तो फिर समझेगा कौन? कुरैशी भाई, दर्द मेरा तू नहीं समझेगा तो फिर समझेगा कौन? मेरे हक में तू नहीं बोलेगा तो फिर बोलेगा कौन? आईना फिर आईना है, आईना फिर आईना है, वो सच ही बोलेगा हुजूर. आईना फिर आईना है, वो सच ही बोलेगा हुजूर. झूठ अगर कहने लगा तो फिर इसे देखेगा कौन? आरसा जर खोटं बोलायला लागला तर कोण पाहणार आहे? झूठ अगर बोलेगा तो इसे देखेगा कौन? आप म्हणजे हे शासन, आमदार दानवे, हे पोलीस, आप क्यों खंजर छुपाकर आस्तीन में लाए हो?
आप क्यों खंजर छुपा के आस्तीन में लाए हो? आप तो मेरे हो, आपको रोकेगा कौन, आपको रोकेगा कौन? एवढं या शेरच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. आणि आज मोठ्या संख्येनं आपण आमच्या हाकेला ओ दिली, या धरणे आंदोलनासाठी आपण सामील झाला, एका तोडक्या मोडक्या निरोपावर आपण या ठिकाणी आलात, याबद्दल मी आपलं आभार या.